शांत रहा. धर्मपीठाच्या कार्यास प्रारंभ होत आहे. श्रीयुत रामेश्वर भट्ट वाघोलीकर आणि मंबाजी बुवा गोसावी यांनी दिवाणात तक्रार दिलेली आहे. यावरून श्री तुकोबा पिता बोल्लोबा आंबिले यांनी जाती विशिष्ट विहित कर्माबद्दल आगळीक करून वर्णाश्रम धर्मास धक्का पोचवण्याचा गंभीर गुन्हा केलेला आहे. सदरील तुकोबा आंबिले यांनी जाती शूद्र असताना वेदांचा आशय प्रगट होईल असे लेखन केले आहे. शूद्रवाणी असताना त्यांनी ब्राह्मणांना शिष्य करून घेतले, तसेच ब्राह्मण त्यांच्या पाया पडतात असाही त्यांच्यावर आरोप आहे. हे आरोप अत्यंत गंभीर असून एकापेक्षा अनेक वेळा दिवाणात गुदरण्यात आलेले आहेत. सदरहू आरोप सिद्ध झाल्यास श्रीयुत तुकोबा आंबिले यांना गृहत्याग, देशत्याग, देहदंड आदी शिक्षा होऊ शकतात. शिक्षा सुनावण्यापूर्वी तुकाराम आंबिले यांना प्रतिवादाची संधी देण्यात येत आहे.
धर्मपीठाचे अधिकारी आणि सज्जन हो, मी आज इथे बोलणार आहे, परंतु माझे उद्गार माझी शिक्षा कमी करण्याचा यत्न आहे असं कृपा करून समजू नये. मुळात माझ्यावर झालेले आरोप हा गुन्हा आहे का हेच मला समजत नाही. वेदांचा आशय मी माझ्या काव्यातून प्रकट केला हे सत्यच आहे, परंतु तसं करण्यासाठी कुणाची परवानगी घ्यावी लागते हे मला ज्ञात नव्हतं. नुकतंच जन्मलेलं मूल मातेचं स्तन्य चोखू लागतं तेव्हा त्याला तसं करण्यासाठी कुणा अंमलदाराची परवानगी घ्यावी लागत नाही. तसंच आणि त्याच निरागसपणे मी वेदांचा अमृतानुभव अंगीकारला आणि प्रसाद म्हणून मी सहजपणे तो वाटूनही टाकला. यात मी काही पाप केलं अशी माझी भावनाच नाही. वेदात उपनिषदात म्हटल्याप्रमाणे आपण सर्वजण जर एकाच ब्रह्मतत्वातून निर्माण झालेलो आहोत आणि शेवटी त्यातच विलय पावणार आहोत, तर मग हा भेदाभेद कशासाठी? अवघी एकाचीच वीण तेथे कैसे भिन्ना भिन्न. कबीर म्हणतो, ब्राह्मण वेगळा असावा असं जर ईश्वराला वाटलं असतं तर त्यानं त्याला जानवं लेवून आणि मुंडन करूनच खाली नसतं का पाठवलं? आणि मुसलमान वेगळा असावा असं जर त्याला वाटलं असतं तर त्यानं त्याला सुनता करूनच जन्माला नसतं का घातलं?
कबीराचं नाव घेऊ नका, त्याला ना जात ना धर्म. रस्त्याच्या कडेला वाढलेले अनावर सवलात ती.
मग ज्ञानदेवांचा दाखला देऊ?
नको, संन्याशाचं पोर ते.
आश्चर्य आहे, ज्ञानदेवांना आणि त्यांच्या भावंडांना बहिष्कृत न करण्याच्या बदल्यात तुम्ही त्यांच्या मातापित्यांना जलसमाधी घ्यायला लावलीत आणि तरीही त्यांच्यावरचा संन्यासाचा पोर हा बट्टा जात नाही. बर, मग पैठणचे एकनाथ महाराज?
नको.
तुम्हाला वेद नको, अद्वैत तत्वज्ञान नको, वारकरी परंपरा नको, मग तुम्हाला हवाय तरी काय? अहो, जिथे अंधार होता तिथे दिवे लावण्याचा आम्हाला अधिकार नाही असं तुम्ही म्हणता, तर मग तुम्ही दिवे लावायचे.
आम्ही काय करावं हे तुम्ही सांगू नका.
ज्ञान मिळवण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. ब्राह्मण, क्षत्रिय, शूद्र, वैश्य, चांडाळा आहे अधिकार.
बोलतोय काय हा?
बाळे, नारी, नर आदी करोनी वेश्याही.
वेश्याही?
हो, वेश्याही. सर्वांना नामसंकीर्तन करण्याचा, परमेश्वराच्या जवळ जाण्याचा अधिकार आहेच.
आणि ब्राह्मणांना शिष्य करून घेणे, त्यांच्याकडून पाया पडून घेणे.
वारकरी संप्रदायात सगळेच एकमेकांच्या पाया पडतात. माऊली म्हणतात, समोरच्या माणसात असलेल्या देवत्वाला तो नमस्कार असतो. आणि मी आजवर कोणालाही शिष्य करून घेतलेलं नाही. शिष्य करणं, मठ स्थापन करणं, व्यापारी वृत्तीनं शोषण करणं ही या मंबाजी सारख्यांची कामं.
तुकोबा,
तुकोबा, तुम्ही कितीही बडबड केलीत तरी स्मृती श्रुतीप्रमाणे तुम्ही गुन्हा केलेला आहे. या गुन्ह्याची शिक्षा काय आहे तुम्हाला माहिती आहे?
स्मृतिग्रंथात सावकारी करणाऱ्या, सेवा करणाऱ्या, शेती करणाऱ्या ब्राह्मणांना शूद्र म्हटलंय, हेही तुम्हाला ठाऊक असेलच. एरवी अंत्यजांचा विटाळ मांडणारे हेच ब्राह्मण कर्ज वसूल करण्यासाठी त्यांच्याच वस्तीतून फिरतात, याला तुम्ही काय म्हणाल? का कायदा फक्त आमच्याचसाठी आहे?
तू गरजेपेक्षा जास्त बोलतोयस.
सत्य आम्हा मनी नव्हे गबाळाचे धनी, देतो तीक्ष्ण उत्तरे पुढे व्हावयासी बरे.
धर्मशास्त्राच्या आदेशाचा तू अपमान केलेला आहेस.
या कायद्यावरही एक न्याय आहे, ईश्वरी न्याय. या धर्मपीठावरही एक पीठ आहे ज्याची योजना तुम्ही अव्हेरताय.
तुझा गुन्हा दुर्लक्ष करता येण्यासारखा नाही. हे धर्मपीठ आदेश देत आहे की यापुढे तुला काव्य करता येणार नाही. आत्तापर्यंत रचलेल्या काव्याच्या वह्या पाण्यात बुडवाव्या लागतील, अन्यथा तुझी स्थावर जंगम मालमत्ता जप्त करण्यात येईल, तुला निष्कासित करण्यात येईल आणि तुझ्यावर बहिष्कार टाकण्यात येईल.
गेला.
थांबा थांबा.
अहो, काय करताय? काय करताय? काय करताय तुम्ही? गाथा बुडवली. का केलंय असं? का केलंय असं?
माझ्यामुळे तुम्ही का बहिष्कृत व्हायचं? मुलांनी का हाल सोसायचे? आणि कोण जाणे आवले, गाथेचं कार्य पुरं झालं असेल.
पण मला विचारावं असं नाही वाटलं तुम्हाला. अहो, या बघासाठी भांडलं माझ्याशी, रात्र जागवलं, वाट पाहायला लावली, सावकारी बुडवली, पोराला उपाशी ठेवला ना तर निवांतपणा पाण्यात बुडवून त्यांचं काम संपलं म्हणून सांगता. भांडत असताना या अभंगाच्या एकीकडे काळजी घेत होते मी. पाऊस आल्यावर पोराची डोकी झाकणार याची पानं ओली होऊ नये म्हणून धावत होते हो मी.